मंडळी, फक्त vitthal vitthal म्हणा आणि हृदयविकार टाळा असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर तुम्ही म्हणाल काय सांगताय राव, जरा तरी लॉजिकल बोला, बरोबर? पण जर मी म्हटलं की यावर संशोधन झालंय आणि त्यातनं काही निष्कर्ष बाहेर आली आहेत तर तुम्ही जरा कान द्याल की संशोधन झालंय का, वैज्ञानिक तसं काही म्हणतायत का, मग जरा आम्हाला सविस्तर सांगा बरं. तर तेच सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येतो जे तुम्हाला आवडतातही, आम्हाला माहिती आहे. पण तरीसुद्धा तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, तेव्हा आमच्या प्रेमळ विनंतीला मान द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया heart attack कडे आणि नामस्मरणाकडे. यांचा काय संबंध आहे? vitthal नाम उच्चारताच हृदयाची स्पंदनं जाणवतात, पण हाच उपाय हृदयविकारावर परिणामकारक ठरू शकतो याबद्दल मात्र मध्यंतरी बराच उहापोह झाला होता. एवढंच नाही तर त्यावर वैज्ञानिकांची मोठी टीम संशोधन देखील करत होती. नामस्मरणाचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतो का यावरही संशोधन करण्यात आलं. या बाबतीत आध्यात्मिक क्षेत्रातले अधिकारी लोक सांगतात की शरीराचा आणि मनाचा प्रत्यक्ष संबंध आहे. हे संतांनी देखील अनेक वेगवेगळ्या अभंगातूनही सांगितलंय. मन करा रे प्रसन्न साऱ्या सिद्धीचे कारण. सगळ्या दुःखाचं कारण मन तर आहे. मन प्रसन्न असेल तर सगळंच चांगलं वाटायला लागतं. आता कोठे धावे मन तुझे चरण देखिले गा. काया ही पंढरी आत्मा हा vitthal, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशिले. अशी अनेक उदाहरणं देता येतील अभंगांमधली वेगवेगळ्या. त्या अभंगांचा आशय लक्षात घेतला तर त्यामागे केवळ आध्यात्मिक कारण नसून वैज्ञानिक कारण देखील आहे. जसं की ओम म्हटल्यावर मेंदू शांत होतो, vitthal नामाने हृदयाचे ठोके नियंत्रित होतात, गायत्री मंत्राने स्मरणशक्ती वाढते, तालाची आवर्तनं होतात तेव्हा आपल्या विचारांभोवती वलय तयार होतं आणि ज्या विषयात मन गुंतलेलं असतं त्यातून बाहेर पडून ईश्वरचरणी रुजू होतं. मात्र अनेकांचा अनुभव असा आहे की एकट्याने नामस्मरण करताना मन विचलित होतं, मनच लागत नाही. यावर उपाय म्हणजे सत्संग. पूर्वी अर्थात टी व्ही मोबाईल नसतानाच्या काळात लोक रात्री मंदिरात येऊन भजन करत असत. महिन्यातून दोनदा येणारी एकादशी तर हक्काचीच. त्या रात्री जेवण आटपून लोक मंदिरात गोळा होत कथा कीर्तनातून भगवंत भक्ती करत असत. समूहाने नामस्मरण केल्याने मन विचलित होत नाहीच, शिवाय आळसही येत नाही. दोन्ही हातांनी जोरात टाळ्या वाजवल्यामुळे हाताचे ॲक्युपंक्चर पॉइंट ॲक्टिवेट होतात आणि मुक्त कंठाने गायन केल्यामुळे तनामनाचा ताण दूर होतो. शिवाय इतर स्थानांच्या तुलनेत मंदिराचं स्थान नेहमीच पवित्र ठरतं, कारण मंदिराचे वलय अनुभवून नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवता येतं. मंदिरात सुरुवातीलाच कासव असते, ते प्रतिकात्मक असते.
मंदिरात प्रवेश केल्यावर आणि देवासमोर जाताना आपण आपले विकार कासवासारखेच आकुंचन पावून घ्यायचे असतात आणि विनम्र होत दर्शन घ्यायचं असतं. काहीही न मागता केवळ ईश्वर भेट घेऊन बाहेर आल्याने आपण सुखदुःखाच्या पलीकडे जातो. देहावरील हे सगळे सकारात्मक अनुभव नामस्मरणामुळे अनुभवता येतात. नामस्मरणाने मनातील वाईट विचार बंद होतात. म्हणूनच मनाला वळण लावून घ्यायचं आहे नामस्मरणाचं. पण त्यामुळे हृदयविकार जाऊ शकतो का? तर त्याबद्दल तज्ज्ञ काय सांगतायत बघूया. पुण्यातील एका वैद्यकीय संशोधन संस्थेमध्ये तीस जणांवर प्रयोग करण्यात आला. रोज सलग नऊ मिनिटं त्यांच्याकडनं vitthal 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 असा जप करून घेण्यात आला. vitthal vitthal नाम मोठ्याने घेतले असता आणि टाळ्या वाजवल्या असता रक्तदाब, पल्स रेट आणि heart रेट नियंत्रित राहतो हे सिद्ध झालं. मात्र हृदयविकार झालेल्या व्यक्तीने सलग नऊ मिनिटं vitthal नाम घेतल्याने तिचा हृदयविकार बरा होऊ शकतो असं कुठल्याही संशोधनात सिद्ध झालेलं नाही. म्हणूनच काय तर हृदयविकार झाल्यानंतर नामस्मरण सुरू करण्यापेक्षा आत्तापासूनच कुठलाही हृदयविकार किंवा कुठलाही हृदयाचा त्रास नसताना नियमित नामस्मरण सुरू करावं. त्यामुळे हृदय निरोगी होतं, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साध्य होतो. त्याबरोबरच नियमित व्यायाम, योग्य आहार हे माणसाने आपल्या जीवनशैलीचा भाग बनवायला हवं. नियमित व्यायाम, योग्य आहार, नामस्मरण, सकारात्मक विचार हे सगळं मन आनंदी ठेवतं. मन आनंदी असेल तर शरीर निरोगी राहतं आणि शरीर निरोगी असेल तर माणसाला आयुष्याचा आनंद पूर्णतः उपभोगता येतो. आयुष्यातले कधीही न संपणारे ताणतणाव असू द्या किंवा कितीही मोठ्या समस्या असू द्या, एकदा देवासमोर बसायचं आणि विठ्ठला तूच आमचा रक्षण करता म्हणून पूर्णतः त्याला समर्पित व्हायचं. प्रत्येक समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग ईश्वर दाखवतो. आपल्याला फक्त ईश्वरापुढे नम्र होण्याची गरज आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याची गरज आहे. मग मंडळी, या बाबतीतला तुमचा अनुभव काय आहे? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये vitthal vitthal लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.